नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, गेल्या वर्षी मी वारकरी काका काकींचा ब्लॉग केला होता आणि तो तुम्हा सर्वांना आवडला होता.
या या. खूप छान खरंच.
आणि यावर्षी परत काका काकी आले आहेत आणि ते माझ्या घरी आले होते, त्या संदर्भातला हा मी ब्लॉग बनवते आहे.
हे बघा माझे बाबा. <laughs> या या.
पंढरपूरच्या विठुरायाच्या चरणाशी जाऊन दर्शन घेऊन आलेल्या आणि त्यांच्यासोबत Tulsi Maata असणाऱ्या या काका काकींचं स्वागत करायला मला खूप आवडलं. त्यांचं आदरातिथ्य करताना त्यांच्यामधील देव पाहायला मिळाला.
अगदी लहानपणा.
लहानपणापासून हे काका विठुरायाची सेवा करतात आहेत. दरवर्षी यांच्या येण्यामुळे आता हे आमचे सुद्धा कुणीतरी आहेत असंच अगदी वाटतं. या दोघांचीही आम्ही आवर्जून वाट पाहतो.
हे तुळशीचं म्हणजे आज ताकद ह्याचे अंदाज कोणी बी घेतला नाही आहे. इतकी अफाट ताकद आहे. लोक काय आता रेणुका रेणुका माता म्हणतो का नाही, रेणुका माता म्हणतो त्याचं हे असतं गागर, हे देव डोसक्यावर त्यांचा, आणि त्यांची त्यांची ते कळशी उचलल्यानंतर त्यांची देवाची सध्या विश्वास करते ती.
बरोबर. बरोबर.
आणि आज ताकद हे तुळशीचं ताकद अजून कुणी बघितलं नाही आणि त्यांनी कुणीही त्यांनी बघायचे असलं तर त्याचा अंदाज यावा. म्हणजे हे तुळस आता हे तुळस आहे, कुणाला देवरुचीपणा विचारायचे आहे, देवाचे तुम्हाला घरचे चांगलं करून यायचे आहे. फक्त हे दिसायला एवढं चोटीच दिसतंय, पण किती बी पैलवान असू द्या त्याला नुसतं उचलून दाखवावं त्यांनी.
होय ने?
हा, हे दिसायला थोडं चोटीच आहे, कसं बी उचलू शकतो दोन बोटाने, पण किती बी त्याचा अंदाज आणि त्याचा हे न सध्या नसलं का नाही, किती बी ताकद असू दे त्यांनी उचलून दाखवू. लोकांनी म्हणजे ते कृष्णाला सोळा शस्त्र बायका आहे, कृष्णाला सोळा शस्त्र बायका नाही, सोळा शस्त्र त्याचं मुलं आहे.
आहा, किती म्हणजे तुम्ही पंढरपूरहून येऊन गणपतीपुळेला किंवा पावसला
म्हणजे
हं, हा हा
जाता, तिथे एक पान अर्पण करता, तेव्हा तुमची वारी पूर्ण होते.
हा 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 केला पाहिजे. हां हां तर तर ना नाही होत ते.
किती छान.
नुसतं काकाला हे करून कुठं तर कुणी तर खायला देतं आहे, पियाला देतं आहे म्हणून मजा करत जातो म्हणून अशातली बाग नाही.
नाही नाही, आमच्यासारखे लोक तुमची वाट बघतात आता.
आणि तुम्ही हो हा आणि त्याचा इच्छाच्या सत्तापूर्वक त्याचा मनात ठेवून शरी त्याचा नुसतं तुम्ही रामकृष्ण, तुम्हाला काही येत नाही तर रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
आणि एवढं म्हणत गेलं तर तुम्हाला इतकी तुमची पाप परिहार होतो त्याच्यात.
त्या जपामध्ये शक्ती आहे.
आणि शक्ती होते. आणि आणि मौलीने दिलं एवढं ह्या अनपढ माणसाला हे ध्यान सोपं दिलं आहे.
हो हो, म्हण.
रामकृष्ण हरी म्हणून माझी सा पासष्ट आहे, एवढं असलं तर आमची ताकद नाही आहे, त्याचं ताकद आहे. आणि तो फक्त माझी निशाणा गावोगावी असू द्या, आम्हाला ताकद त्याचं ताकद अशी नाही आहे.
बरोबर आहे. बरोबर.
त्याचं माझी गाव गाव निशाणी म्हणलं का नाही, शब्द आहे का नाही, गाव गाव निशाणी, मी कुठं उभा राहिलो ना माझी निशाणी तिथं उभा आहे.
बरोबर. गाव निशाणी. बरोबर. मंडळी, काकांनी सांगितलेलं तुळशीचं महत्त्व ऐकलत ना?
या वयाचे अनुभव ऐकताना आपल्याला सुद्धा भारावून जायला होतं. पंढरीची वारी करताना आलेले अनुभव ते जेव्हा सांगतात तेव्हा आपण ऐकतच राहतो. आपल्या धन्यावर विश्वास ठेवून ही माय जेव्हा याच्या मागून तुळस घेऊन जाते तेव्हा बघताना सुद्धा आपल्याला खूप भारी वाटतं. काकी सांगत होत्या की प्रवासामध्ये कधीकधी काही गोष्टींची इच्छा निर्माण होते. ती इच्छा किंवा ती गरज आमचा विठुराया बरोबर आमच्यापाशी पोहोचवतो. गेल्या वर्षी मी त्यांचा यूट्यूबला जो ब्लॉग केला होता त्याच्याबद्दल तर त्यांना पत्ताच नव्हता. कसा असेल ना या लोकांकडे कुठे स्मार्टफोन. आत्ता जेव्हा ते घरी आले तेव्हा मी त्यांना प्रत्यक्ष तो ब्लॉग दाखवला, त्यावेळी त्यांना झालेला आनंद गगनात मावत नव्हता. अरे बापरे, आम्ही टी व्हीवर दिसतो, आम्ही फोनमध्ये दिसतो आहोत, इतके इतके आनंदी झाले ते दोघं जण. मी सुद्धा भरून पावले. पंढरपूरला विठुरायाच्या चरणापाशी जाऊन आलेली ही Tulsi Maata आमच्या घरी आली याचा तर आनंद काही विचारूच नका. घरी ही Tulsi Maata आल्यामुळे यथासांग आरती पूजा आम्हाला करण्याचा योग आला, त्याचा अत्यंत आनंद झाला. त्यांच्या गावाकडून पंढरीला विठुरायाच्या चरणाजवळ जाऊन आणलेली तुळस जेव्हा आमच्या डोक्यावर आम्ही घेतो तेव्हा अहम भाग्य वाटतं आपल्याला. याच्यासारखं सुख नाही.
अरे वाह!
मंडळी, गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये मी हेच वाक्य बोलले होते.
खूप छान. खूप वाह! वाह!
आहे इकडे असं उभा.
उगवणारा दिवस तुमच्यासाठी कोणती संधी, कोणता आनंद घेऊन येईल हे सांगू शकत नाही, बरोबर?
हां, हां. खूप छान.
वर्षांच्या त्यांच्या या सेवेमध्ये त्यांच्या कित्येक ओळखी झालेल्या आहेत आणि आमच्यासारखी माणसं त्यांची वाट पाहतात. ते कधी येतील, आपल्याला भेटतील ना, आणि फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडून त्यांची सेवा होईल ना.
खूप छान.
आणि आपण इतकं करून सुद्धा हे लोक त्यांना हवं तितकंच घेतात.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
आपली संस्कृती जपणारी ही माणसं, या माणसांना आपल्याला शक्य असेल तितकं जपलंच पाहिजे, बरोबर? पुढच्या वर्षी आपण परत भेटणार आहोत या विश्वासानेच यांना निरोप दिला. विठुरायाला मनाशीच प्रार्थना केली, या दोघांची जोडी अखंड राहू दे. Thank you, thank you so much.